वावरातलं सांगू, थंड थंड पाण्यानं आंघोळ करून मजाच वेगळी आहे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आपला हा ब्लॉग कंटिन्यू चालू ठेवले आहे आपण. एक महिना कंप्लीट झाला, त्यानंतर बी चालूच ठेवू, कारण आहे रेग्युलॅरिटी म्हणजे पाहू पाहू कसा काय विषय आहे तर. आणि साऱ्या सकाळीचे दोघं जण पा आंबा खाऊन राहिले. बट टाईम किती झाला? सहा नाही वाजले, सहा वाजले असन.
क्लास आहे बे तुया, क्लास आहे.
सहा वाजले तर क्लास आहे म्हणते. क्लास आहे म्हणजे आंबा क्लास आहे. सो गाईज, सकाळी सकाळी एक आंबा भेटलेला आहे आपला पिकलावाला. पिकला म्हणजे एकदम पाळाचा आंबा आहे हा. ह्या इकडं बहुत सारे पिकलेले आंबे आहे भाऊ, बहुत ते भयंकर सही आहे एकदम. आंबे तू नको मारू.
बे तू इकडे दे, तू दे माझ्याकडे.
ते चिमले न चांबले आंबे तोडून राहिले, तीन मस्त पिकले आंबे आहे म्हणते.
अबे तर कुठे वर तर चाललं बे ते उघड मारणं उघड. या!
पिकला दहा पिकलाय का?
पाळा आंबा पाडलो. हवाला नको खा, हवाला खा.
तर ट्राय करू, ट्राय करू भाऊ.
त्या बाजू हा.
भाऊ हा बी पिकले आंबे.
हे पाय, ते पाय, ते दोन पाय इकडून पाय, ते पाय, त्या अंदरच्या फांदीत ते दोन पाय दिसते पाय, एक पिवळा आणि एक हिरवा. दाखव इकडे माझ्याकडे.
मेला मेला
किती आंबे, किती आंबे ते
जान होते. सो भाई साहब देखो किती मोठे आंबे झाले पाडून, पुरे पिकलेच्या पिकल्या एक रस होऊ शकते वो ओके मंदी. मँगो ज्यूस जर प्यायचा असेल तर तुम्ही ओरिजिनल वाला या इकडं भाऊ.
चांबाव आला तिथं.
हे बा भाऊ भिडले पुरे सकाळी सकाळी. हाय टाइम किती झाला असेल रे आता? सहा वाजून फक्त बावीस मिनिटं आणि सहा वाजतापासूनच आहे ना आंबे. आज काही धावले घेले नाही, फक्त हा एकटाच धावला. आता काहीच नाही, मस्त आंबे खावायचे बायानं आला.
या, पल्ला. पाय भाऊ, एवढा पिवळा आंबा, एवढा ताजा आंबा आता खायला भेटते का?
या या ओरिजिनल असली है भाई, पूरा असली.
मग
हम्म ओरिजिनल भाई, ओरिजिनल, असली असली. <laughs> दूसरा स्टॉक लोड झाला.
अरे
ये देखो भाई, चोर लोग सुबह सुबह चोरी करके भाग रहे हैं.
चोरी हो का? सरकारी आंबे होते.
सरकारी आंबे बरोबर आहे. म्हणजे याला मोदीने सांगलं का इथले आंबे तोडून ना तुमच्यासाठी लावलो.
कोण तोड?
वो बंदा दिख रहा है जो उसके घर में एक थे बोलते. और ये फील्ड किंग देखो मामू की, ये पंजाब दा पुत्र ही अपना, इसका मोबाईल गुम गया भाई, ये बहुत नाराज है. तर भाऊसाहेब आता अंघोळ उंघोळ झाली आणि आभाळ जमलेला आहे. पावसाचा अंदाज आहे का नाही आहे तर माहीत नाही, पण आभाळ जमला ना जो आपला कालचा धान दिसत आहे तो धान वाळू टाकण्यासाठी टाकला आहे, पण ऊनच नाही आहे. ऊन पाहिजे वाढण्यासाठी. तर पाहू. ये देखो वातावरण, पहा वातावरण, ढग है, ढग आले ढग.
फायनली आता आपण कुठ्यावर या पिशा शेतामध्ये हाव, म्हणजे वावरात.
शेतात.
टाकू.
म्हणजे वावर म्हणते.
हा इथे आपला का लोड केलाय, कायचा माल लोड केलाय ट्रॅक्टर मध्ये?
चिचडी खत.
हा, चिचडी खत लोड केलाय भाऊ.
चिचडी खत.
आता चालला आम्ही वावरात फेकासाठी. हो काय?
हो.
तू काय आलास?
अ, हे फेकायला.
तुझं एकही काम नाही केलास.
अ हे आज मी धुणार आहो भांडे वाले भांडे
नाही तर पाळून ठेवू. नाही बे, बांधीचं फेकू एकच देऊ काही ना जाते तो.
कोणते?
हे हे
हे जे भांडे आहेत ते पियुष धुणार आहे म्हणते आज, तर पाहू धुते.
नांगरटी करू ना, नांगरटी तिकडे गेले जाते ना.
ट्रॅक्टर धुनी आपल्याला.
हा, तू धुशील का?
ट्रॅक्टर धुनी हवाला. हो.
ठीक आहे.
नाही, आंघोळ करणे हवाला.
का म्हणला?
त्यावेळेस आंघोळ करून बापरे.
काय साडी बे? कुठे? वावरी?
होय.
इकडच्या वावरी आंघोळ करायच्या.
हो ना, तर करायचं तर ताल धरून ठेवून मग मग जेव्हा अजून वापस यावं लागल.
नाही आला का नाही येंगाड्या तिकडल्या कोण आणलं?
तू बसला तसं. तिकडे किती आणलं माहिती आहे का तू?
हा,
दोन आणलं फक्त, दोन आणलं.
दोन आणलो का पाच आणलो? एकही काम नाही केलं असं सांगू राहिलो बाबाजी काम नाही केलं म्हणून.
हम्म.
नजारा बा तुम्ही आता भाऊ वावरातला असं झालेला आहे. पुरा धान होता तो धान झाला कापून आणि इकडं काय पुरं जाड जूड करून टाकला इकडं. पाय पाय जारला का तर माहित नाही. बाबाचा काम असेल तो.
हे पाय, हे पाय, पाय धरले.
हा असा हे दोन्ही पाईप जारला आहे इतके.
हे नाही हा.
कोण जारला पिऊस?
बाबा.
काऊन?
जारला देणं.
तो आहे ना सांड्या
तो पाय तो कुठे आहे?
उतरला. ड्रायव्हर चेंज देखो, ट्राय कर रहे ट्राय. डॅडी जी कसा चालू करायचा तर सांगा लागते.
न्यूट्रल.
हा
क्लच दाबा ना, क्लच दाबा. हा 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 क्लच तो ब्रेक हो. हा समोर दाबा आता. समोर इकडे असा करून हा समोर समोर.
समोर. हा हळूहळू चालायला का विषय?
थांबा, थांबा. बोल बजरंग.
अर्धाच म्हणलास ना बे?
हं?
बोल बजरंगच म्हणलास ना. क्या खूप मस्त व्ह्यू है भाई, मस्त थंडी थंडी हवा चालू आहे ना इकडं. पियुषा पठार भरून राहिला घरी नेण्यासाठी. आता आपला खात उत फेकून झाला आणि या दो, दोन बांध्या राहिल्या आणखी कापाच्या धान.
हा गवत असेल.
पाऊस ना आला पाहिजे. हो तो हो.
घे.
आता त्याच्यावर
और इधर अपनी क्या बोलते स्प्रेइंग चल रही है, चाचा जान कर रहे हैं अपनी. धुरा वारवासाठी, म्हणजे धुरावर आता तुरी लावा लागतील ना पाणी पडल्यावर, कचरा गिचरा वारला पाहिजे म्हणून. आता आला आपण परत वावरी, ट्रॅक्टर वेक्टर धुवाचा आहे म्हणते. तो भाई पोहोच गए आपण सीधा खेत में ना. आपल्याला पुरा उतरवायचा आहे माल. पियुषनं थोडासा उतरवू लागलं ना, काहून उतरवू लागलं?
कोण पण सुट्टीत नाही पेंड्या घेतलं तर उतरतो मग.
तो देख सकते हो भैया, अपना ट्रॅक्टर नहाने को आया ना रे पियुष. आता आंघोळ करू दे तू पियुषा.
घेऊन चालू ऑनलाईन वाजे येऊ चालू होते.
मस्त हवा आहे, आजचं वातावरण बहुत जोरदार आहे. टाइम किती झाला? बारा वाजून राहिले, बारा वाजायला दहा मिनिटं वेळ आहे तरी. <laughs> काहून जिरला तू? घरी आंघोळ केला आणि ती वावरी काहून आंघोळ केला?
वावरातलं चांगलं थंड थंड पाण्याने आंघोळ करून मजाच वेगळी आहे.
वावरातली मजा वेगळी आहे.
हो, थंड हात लावून पाहिजे तू थंड.
का गोष्ट केला? हो, थंडा मजा आली का? गाईज, फायनली संध्याकाळ झाली, म्हणजे मंगानीच संध्याकाळ झाली. आता आम्ही धान भरत होता, पाहू शकता जे कालचा धान कापलेला होता तो धान भरणं चालू आहे. पूर्ण गरमी गरमी झाली. पण पियुष कोणतं काम करताय तुम्हाला दाखवतो. हा झालेला आहे ओके मध्ये, फक्त आता थोडंसं राहिलेला आहे एवढूसाच, एवढूसा म्हणजे इतकसा. आणि पियुष पाहू शकता तुम्ही, आई नसे घरी तर पियुष हा काम करून राहिला.
करण खींचणं पावलं ना.
कोणता?
हा.
ठीक आहे, चला भाऊ, आता झाला आपले धान गिन भरून ओके. आता फक्त शिवाचे बाकी राहिले. शिवाचे म्हणजे जे सिलाई विलाई करायला लागते ना, म्हणजे कसं धान सांडलं नाही पाहिजे, नाही तर सांडतील नाही का. आजची संध्याकाळ झाली, रात्र कशी होती तर माहीत नाही. म्हणजे कसं आता वातावरणात बदल झाला, वातावरण आज पावसाची शक्यता नव्हती, पण वातावरण थोडा ढगाळी ढग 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 झालते. तर आणखी दोन चार दिवस जर नाही आला पाऊस तर सगळं काम ओके होऊन जाते आपला वावरातला. मग चालू होते आपला खरीप सीजन. म्हणजे तो काल नाश्ता करायला आला तो कोण हो रे? मग मी म्हणे नॉर्मल जशी बोलतेस तशी. अहो तो सुब्यानो का गण्या हो काहून तर पाय त्याला नाश्ता दिलो आणि मग सुपारी दिलो तर खाल्ला का त्याने सुपारी? नाही. मग असं म्हणजे शिकणं त्याच्याकडून का शिकू, काहून का शिकू? नाश्ता झाल्यावर त्याला सुपारी दिलो तर सुपारीची खांड सुद्धा नाही खाल्ला त्यानं. अव ते सुपारी नाही खात पण खर्रा खात येत फक्त. मग अशी पाहिजे. सो गाइस, फायनली पहुंच गए आजगाव और ये मिल गया मन्या हँडल. और आमचे पैसे वाचलेले आहेत कारण अभिभाऊ भेटलेले आहेत आम्हाला गुपचूपच्या ठेल्यावर ना. गणेश भाऊ मास्क लावला तर त्याच्या मागचा राज तुम्हाला माहित नाही आहे. नाश्ता हो गया तो अब सीधे पहुंच गए मेंढे जी की चाय की. ये क्या बोलते, वीआईपी चाय, भाता भाता वाली चाय, मेंढे जी की भाता वाली पूरी फेमस वाली चाय. आणि मन्या भाऊ हो, अवी भाऊ कडून पार्टी होती आणि ते आपले काकाजी तो कांदा कापते बिनकामानं. आणि मास्कचा राज तुम्हाला माहित नाही काय आहे का, ते जाऊ द्या.
Yeah.